प्रशासनाच्या वतीने जे ह्या ठिकाणी आयोजन आणि नियोजन करण्यात आलेले आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या समितीच्या वतीने काही वेगळं आव्हान किंवा वेगळं काही आश्वासन करू इच्छिता का?
सर्वच प्रशासनाचं आम्हाला सहकार्य आहे, परंतु या दरवर्षीच बाहेरून काही खिचडी घेऊन येणारे लोक असतात, डीजे वाजवणारे लोक असतात, तर यावर्षी त्यांना या महाविहार बावरीनगरमध्ये आपण प्रतिबंध केलेला आहे. त्यांनी जे काही खिचडी वगैरे वाटप आहे ते रोडच्या बाजूला त्यांनी श्रद्धापूर्वक वाटावं अशा प्रकारची सूचना सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
अन्नदानाचा विषय जो महत्वाचा ठरला जातो तो बाहेरच्या लोकांनी न करता समितीतर्फे करण्याचं काही आयोजन आहे का?
तसं आम्ही VIP guest येतात आणि भिक्खू संघ येतो, तर त्यांच्या भोजनाची आम्ही इथे व्यवस्था करतो. रेल्वेचे काही कर्मचारी असतात दरवर्षी, तर एका साईटला रेल्वेचे कर्मचारी ते अतिशय शांतपणाने ते अन्नदान करत असतात. परंतु अन्नदान करताना शिस्त पाळणं अतिशय महत्त्वाचे असते आणि ती पाळल्या जात नसल्यामुळं इथे अनेक धम्मदेशना होतात. त्या धम्मदेशनेमध्ये डिस्टर्ब होतो लोकांच्या, म्हणजे श्रद्धेला सुद्धा, जे ऐकणारा वर्ग असतो त्यांना सुद्धा डिस्टर्ब होतो. त्यामुळे यावर्षी संस्थेनी आणि इथल्या संयोजन समितीने असा एक निर्णय घेतलेला आहे की जे काही खिचडी वाटप करणारा अनुयायी आहे, वर्ग आहे, त्यांना या ठिकाणी प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
धन्यवाद. मी आनंद शिनगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.